नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सगळ्यात मोठी अपडेट येत आहे ते म्हणजे सातव्या वेतन आयोगासंदर्भात. ते अपडेट नेमकं काय आहे, तर ते अपडेट असे आहे का सातवा वेतन आयोग अधिसूचना येत्या एकोणतीस जानेवारीपर्यंत म्हणजेच फेब्रुवारीत जानेवारीच्या वेतनातील थकीत रक्कम म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये जानेवारीचे थकबाकी आपल्याला भेटणार आहे. ती बातमी अशी आहे की राज्य सरकार सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात येणार असल्याची घोषणा राज्य सरकारने केली होती, परंतु ते अजूनसुद्धा होऊ शकले नव्हते. त्यामुळे आता काय झालं आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग जानेवारी महिन्यापासूनच लागू झाला असून एकोणतीस जानेवारीपर्यंत अधिसूचना निघणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने दिली आहे. जानेवारी महिन्याच्या सुधारित वेतनाची थकबाकी फेब्रुवारी महिन्याच्या वेतनात मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात येणार असल्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. वेतन आयोगानुसार राज्य शासनाच्या विविध विभागामधील पदे व संवर्गाची वेतन निश्चिती करण्याचे वित्त विभागाचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. मात्र अधिसूचना निघण्यापूर्वीच जानेवारीची वेतन प्रक्रिया सुरू झाल्याने सुधारित वेतनाचा फरक फेब्रुवारी महिन्याच्या वेतनात मिळणार आहे. ही सगळ्यात मोठी अपडेट आहे की भेटणार जानेवारी दोन हजार एकोणावीसपासूनच लागू होणार आहे, म्हणजे मिळणार होता पण काही कारणास्तव मिळू शकला नाही, पण तो पगार जानेवारीचा आपल्याला फेब महिन्यात भेटणार आहे थकबाकीसहित. तर ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. अशीच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन अवश्य दाबा. व्हिडिओ पूर्ण पाहिला तेव्हा सगळ्यांचे धन्यवाद. धन्यवाद.